RAJ EDUCATION YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था चंद्रपूरच्या वतीने जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धांचे आयोजन केले गेले आणि उदय 2025चे हे आयोजन, यामध्ये शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था जिवती वर्सेस शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था पोंभुर्णा यामधील कबड्डी सामन्याचे हे काही क्षणचित्रे.
टाइम आउट नंतरचा खेळ सुरू होत असून इथे 2 खेळाडू बाद होऊन जिवतीला 2 पॉईंट मिळालेला आहे. पोभुर्णातर्फे पुढल्या रेडला सुरुवात झालेली असून इथे परत 2 पॉईंट पोभुर्णा रेडरने घेतलेलं. उत्तम खेळ. जिवतीतर्फे रेडर कोर्टमध्ये रेड करताना आणि रेडरला इथे टॅकल केलेला आहे. परत 1 पॉईंट पोभुर्णा टीमला मिळालेला असून उरलेले 4 खेळाडू कोर्टमध्ये जिवतीच्या टीमतर्फे रेडरची रेड सुरू. पोभुर्णा रेडर बघूया टॅकल होईल की पॉईंट मिळेल रेडरला. इथे टॅकल करण्याचा प्रयत्न आणि 2 शक्यता 2 पॉईंट मिळण्याची आहे. 2 पॉईंट मिळालेला आहे पोभुर्णा टीमला. जिवतीतर्फे रेडर कोर्टमध्ये आणि सामन्याचे शेवटचे 5 मिनिटं बाकी आहे.
शेवटचे 5 मिनिट बाबू काय करतोस तू? दाबून दाबून दाब दाबा दाबा काय
इथे डिफेंडर तर्फे रेडरला पूर्ण आतमध्ये आल्यानंतर टॅकल केलेला आहे आणि पॉईंट पोभुर्णा 32 आणि जिवती 6. वन साइड मॅच सुरू आहे.
पॉइंटच घेऊन जा साहिल भाऊ, असं तर जाऊ नको.
रेडर इथे दुर्लक्षित काळजीपूर्वक न खेळल्यामुळे रेडर आउट झालेला आहे. पुढल्या रेड करता पोभुर्णातर्फे इथे रेडर गेलेला असून पोभुर्णा रेडरचा प्रयत्न इथे बोनस टच पॉइंट करता अपील केलेली आहे 1 पॉइंटची. बघूया आउट आहे किंवा नाही आणि 1 पॉइंट मिळालेला आहे.
इथे पेंडाल व्यवस्थेतर्फे लाईट लावण्यात आलेले आहे. लाईटची सध्या आवश्यकता नसून ते बंद करण्यात यावे अशी विनंती. इथे जीवतीचा रेडर आउट झालेला आहे आणि एक पॉईंट पोभुर्णाला मिळालेला आहे. पोभुर्णातर्फे रेडर ही एमटी रेड होत असताना दिसत आहे.
हॅलो, यानंतर.